नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते shubhjyotrecipeमध्ये. नेहमीच्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही चमचमीत अशी भोपळ्याची कोफ्ता करी एकदा नक्की ट्राय करा. अतिशय अफलातून अशी रेसिपी आहे. माझ्या घरातले जे जे भोपळा न खाणारे सदस्य होते या भाजीनंतर तेही भोपळा खायला लागलेत. इतकी चविष्ट अशी ही भाजी होते. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी इथे मी भोपळा घेतलाय, त्यातला अर्धा मी चिरून घेतलाय. जेवढ्याचा तुम्हाला कोफ्ता करी बनवायची आहे तेवढा भोपळा घ्या, त्याची छानपैकी साल काढून घ्या आणि हा भोपळा आता आपल्याला किसून घ्यायचा आहे. झटपट अशी होणारी ही भोपळ्याची कोफ्ता करी अगदी घरगुती साहित्यांमध्ये तयार होते आणि खायला अतिशय चविष्ट अशी लागते. चला आता भोपळा सगळ्यात आधी छानपैकी किसून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे भोपळ्याला छानपैकी पाणी सुटतं आणि भोपळ्याचं जेवढं काही पाणी आहे ते सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यामुळे मीठ लावणं अतिशय गरजेचं आहे. मीठ लावून याला आपण एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपल्या ग्रेव्हीची तयारी करूयात. आता ग्रेव्ही करण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी एक वाटण तयार करणार आहे. हे वाटण मिक्सरमध्ये न करता आपण खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहोत, कारण त्याचं ओबडधोबड असं स्ट्रक्चर आपल्याला हवं आहे आणि त्याच्यामुळे खूप छान असा फ्लेवर येणार आहे. त्यासाठी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे जे देठं असतात ती देठं मी आवर्जून घेतलेत, त्याबरोबर थोडीशी कोथिंबीरही टाकली. आता हे छानपैकी ठेचून घ्यायचे. हे आपल्याला दोन्ही ठिकाणी वापरायचे, कोफ्त्यामध्ये देखील वापरायचे आणि करीमध्ये सुद्धा वापरायचे. त्यामुळे ह्याची क्वांटिटी मी थोडीशी जास्त केली आहे. चला छानपैकी हे कुटून घेतले, तुम्ही बघू शकताय अगदी ओबडधोबड असं छान कुटलं गेले. आता हे बाजूला ठेवूयात आणि आपल्या वाटणाची तयारी करूयात. वाटणासाठी सगळ्यात आधी इथे एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलाय. आता तुम्हाला किती लोकांसाठी कोफ्ता करी बनवायची त्यानुसार तुम्ही हे प्रमाण घ्या. टोमॅटोमध्येच घालून घेतले ते एक 4 काजू. काजू मी इथे भिजायला घातले होते एक 15-20 मिनिटासाठी. 4 काजू घातल्यामुळे कोफ्ता करीला एक रिचनेस येतो आणि आपली टोमॅटोची प्युरी जी आहे ती अगदी दाटसर अशी होते. टोमॅटोची प्युरी छानपैकी वाटून झाली. आता कढई गरम करायला ठेवली. कढई छानपैकी गरम झाली की त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घेतले. आता तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, चक्रीफूल आणि दगडफूल याची खमंग अशी फोडणी घालायची. त्यावरती घालायचे एक बारीक चिरलेला कांदा. कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतले जेणेकरून तो लवकर पचला जाईल. आता कांदा छानपैकी परतून घ्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये आपलं जे आलं, लसूण, हिरवी मिरची कुटलेलं वाटण होतं ते घालून घ्यायचे आणि कोथिंबीरीची देठं देखील आपण घातली होती. हे वाटण अतिशय चविष्ट असं आहे. हे आवर्जून करा आणि हे घाला, ज्यामुळे आपल्या भाजीला एक छान अशी टेस्ट येणार आहे. हे देखील छान खमंग परतून घ्यायचं आणि खडे मसाल्यांमुळे देखील आपल्या ग्रेव्हीला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर घालायचं यामध्ये आपलं टोमॅटो आणि काजूचं वाटण. आता हा टोमॅटो आपला कच्चा आहे, त्यामुळे टोमॅटो पूर्णपणे शिजेपर्यंत आणि तेल छान त्याला सुटेपर्यंत आपण याला परतवून घेणार आहोत. कांद्यामध्ये मीठ घातले त्यामुळे टोमॅटोची पेस्ट आपली लवकर शिजली जाणार आहे. झाकण ठेवून 1-2 मिनटं ह्याला छान वाफ देते, कारण झाकण नाही ठेवलं तर त्याचे शिंतोडे उडतील आणि सगळी कढई आणि गॅस आपला खराब होईल. त्यामुळे आवर्जून झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घ्या.
तोपर्यंत इकडे एका बाजूला मी हरभरा डाळ आहे ते 1.5 ते 2 चमचे कुटून घेणार आहोत. आता आपण आपल्या कोफ्त्याची तयारी करतोय, त्यासाठी आपल्याला डाळ छानपैकी कुटून घ्यायची आहे. अगदी ओबडधोबड अशी कुटायची आहे, खूप फाईन पेस्ट करायची गरज नाही. चला, इथे डाळ छानपैकी कुटली गेली आहे. आता आपण आधी आपल्या ग्रेव्हीची तयारी करून घेऊयात. छान टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतले, तरीसुद्धा वाईज थोडंसं मला अजून वाटते की तेल सुटायला हवं आहे, टोमॅटो थोडासा कच्चा वाटते म्हणून मी त्याला एक 5 मिनटं परत परतवून घेतले. आता यामध्ये घालायचे एक छोटा चमचा बेसनपीठ. बेसनपीठ घातल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला एक दाटसरपणा यायला मदत होणार आहे, एक संदपणा यायला मदत होणार आहे. त्यामुळे बेसनपीठ आवर्जून घाला. इथे मी कच्चं बेसनपीठ घातले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजलेले बेसनपीठही घालू शकता. बेसनपीठ घातल्यानंतर कढईला खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे एकसारखं मिक्स करत राहा, परतवत राहा, म्हणजे बेसनपीठ खाली लागणार नाही आणि मसालाही छान परतला जाईल. तोपर्यंत एका बाजूला मी पाणी देखील गरम करून घेतले. आता यामध्ये घालूयात लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर आणि पाव चमचा हळद घातली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला भाजी कितपत तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मसाले घाला. मसाले छान परतले जावेत यासाठी थोडंसं पाणी घातले. पाणी घातल्यामुळे कढईला लागलेला मसाला देखील लगेच सुटायला सुरुवात होते आणि ड्राय मसाले आपले छानपैकी परतले जातात. चला, तर मसाला छान परतला गेला की यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं. आता भाजी तुम्हाला कितपत घट्ट आणि पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करा आणि त्यानंतर यामध्ये सगळ्या शेवटी घालायचे आपल्याला मीठ. परंतु भाजीला एक छान खळखळीत अशी उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चला, आता इथं छानपैकी भाजीला उकळी आली आहे. आणि मीठ घालताना थोडंसं कमी प्रमाणामध्ये घालायचे, कारण आपण kofta curry बनवण्यासाठी जो काही भोपळा किसून ठेवला आहे त्यामध्ये मीठ टाकले, त्या भोपळ्याचं पाणी वाया जाऊ नये म्हणून आपण ते आवर्जून ह्या करीमध्ये वापरणार आहोत. त्याचं मीठही ह्या भाजीला ॲड होणार आहे, त्यामुळे मीठ रश्श्याला घालताना अगदी बेताने घाला. त्यानंतर कोथिंबीर घालायची, झाकण अर्ध झाकण ठेवून एक 5 मिनटं ह्याला उकळायला बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण हे भोपळा आपला किसलेला आहे त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय किती त्याला पाणी सुटले मीठ घातल्यामुळे. संपूर्ण पाणी यातलं आपण काढून घ्यायचं आहे. हाताने छानपैकी पिळून पिळून हे पाणी काढून घेतले. आता यातलं मी थोडंसं पाणी ह्या करीमध्ये घालून घेते. मिठाचं प्रमाण ह्यासाठी आवर्जून चेक करा किती मीठ आहे आणि त्यानुसारच तुम्ही पाणी घाला. चला, आता गॅस बंद केला आहे, करी आपली छानपैकी तयार झाली आहे. आता भोपळ्याच्या खिसामध्ये 1 चमचा तीळ आणि 1 चमचा मी हे जे आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरीच्या देठांचं वाटण होतं ते घालून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं हे जे आपण डाळवं कुटून घेतलं होतं ते, हे कुटलेलं डाळवं घातल्यामुळे आपल्या जे किसाला पाणी सुटते भोपळ्याच्या ते अजिबातही सुटणार नाही आहे, ते पूर्णपणे पाणी शोषून घेणार आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची, पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर एक धना पावडर घालून घेतली आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला बेसनपीठ. आता बेसनपीठ एकदम जास्त न घालता थोडं थोडं लागेल असं घालायचं आहे, कारण हे kofta curry बनवत असताना आपल्याला भोपळ्याचा किस्सा बेसनपीठापेक्षा जास्त हवा आहे, त्यामुळे आपल्याला बेसनपीठ अगदी प्रमाणानुसार घालत जायचे. हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये एक सिक्रेट गोष्ट घालायची ज्यामुळे आपले कोफ्ते अगदी परफेक्ट असे होतात, ते म्हणजे बेकिंग सोडा. आपला जो नेहमीचा खाण्याचा सोडा आहे अगदी चिमूटभर घालून घ्यायचा. ह्याच सोड्यामुळे आपले कोफ्ते अतिशय हलके फुलके होतात, आतून छानपैकी ते फुगले जातात. त्यामुळे आवर्जून चिमूटभर सोडा नक्की घाला. चला तर यानंतर मी परत एकदा छोटा चमचा आहे त्याने एक चमचा बेसन पीठ घालून घेतलं आहे आणि परफेक्ट असं आपलं हे डो तयार झाला आहे. आता याचे छोटे छोटे कोफ्ते करून घेऊयात. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे कोफ्ते करू शकता. आता इथे मी छोटे करते आणि त्याला आवर्जून मी चपटे करून घेतलेत, कारण सोडा घातल्यामुळे ते थोडेसे हलके फुलके होणार आहेत. अशाच पद्धतीने सगळे कोफ्ते मी इथे करून घेते. चला तर तोपर्यंत एका बाजूला तेलही मी गरम करायला ठेवले. तेल गरम होतं आहे तोपर्यंत इकडे कोफ्ते देखील छानपैकी तयार झालेत. आता तेलामध्ये थोडंसं पीठ घालून चेक करून घ्यायचं. तेल इथे खूप जास्त कडकडीतही गरम नको आणि खूप अगदी कोमटही नको. तेल मीडियम गरम झालं की त्यामध्ये हे कोफ्ते सोडून घ्यायचे. आता कोफ्ते सोडल्यानंतर लगे लगे त्याला चमच्याने पलटी करायचं नाही, फक्त तेल त्याच्यावरती शिंपडायचं आणि छानपैकी ते शेप पकडेपर्यंत त्याला पलटी करायचं नाही. तुम्ही बघू शकताय कोफ्त्यांनी छानपैकी शेप पकडला आहे आणि आता त्याला आपण पलटी करून घेऊयात. अशा पद्धतीने कोफ्ते तळले तर कोफ्ते अजिबातही फुटत नाहीत आणि अगदी परफेक्ट असे ते तयार होतात. आता दोन्ही बाजूनी छान कोफ्ते आपण सोनेरी रंगावरती तळून घ्यायचेत. कोफ्ते खूप वेळा अलटीपलटी करत न तळता 1 ते 2 वेळा त्याला फक्त पलटी करायचे आणि छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे. सोडा घातल्यामुळे तुम्ही बघू शकता किती हलके फुलके असे हे कोफ्ते आपले तयार झालेत. आता कोफ्ते तळताना गॅस आवर्जून मीडियम टू लो ठेवायचा आहे, जेणेकरून आपला बेसन पीठ आणि भोपळा छान आतमध्ये शिजला जाईल आणि बाहेरूनही कोफ्ता अगदी परफेक्ट असा कुरकुरीत तयार होईल. चला तर कोफ्ते तळून झाले की ग्रेव्ही आपली 2 मिनटं परत उकळवून घ्यायची आणि उकळत्या ग्रेव्हीमध्येच आपल्याला हे कोफ्ते सोडून घ्यायचेत. कोफ्ते सोडल्यानंतर 1-2 मिनटं फक्त आपल्याला ही ग्रेव्ही उकळवून घ्यायची. कोफ्ते सोडल्यानंतर त्याचं छानपैकी ग्रेव्हीचा फ्लेवर कोफ्त्यांमध्ये उतरतो आणि अतिशय मस्त अशी टेस्ट येते. वरून थोडीशी कसुरी मेथी भुरभुरायची आणि 2 मिनटं ह्याला उकळवून याला मी सर्व करून घेणार आहे. ही kofta curry तुम्ही चपाती, रोटी, भात, भाकरी कशाही सोबत खाऊ शकता. साध्या दुधी भोपळ्याची एवढी टेस्टी रेसिपी तयार होईल असं तुम्हाला वाटणारही नाही, एवढी टेस्टी ही रेसिपी तयार होते. नेहमी दुधी भोपळ्याची भाजी खायची म्हटलं की सगळेच नाकेडोळे मुरडतात, परंतु दुधी भोपळा जर तुम्ही या पद्धतीने करचाल तर सगळे अगदी आवडीने खातील आणि फस्तही करतील. चला आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा आणि हो, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की कशी वाटली ते. चला आत्तापर्यंत shubhjyotrecipe या चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत.